रोजगार कमी होतोय सगळं म्हणताय ते चुकीचं. एम्प्लॉयमेंट वाढते, Unemployment कमी होते. पण एम्प्लॉयमेंट वाढते कुठे? हे जे अनपेड फॅमिली वर्क आहे आणि सेल्फ एम्प्लॉयड आहेत याच्यामध्ये वाढते. जर अंबानीच्या प्री वेडिंगमध्ये पैसे रिहानाला मिळतात, आपल्या लोकल बँडवाल्याला किंवा लोकल केटरला मिळत नाही. भारतातलं जे दारिद्र्य आहे हे प्रामुख्याने दलित आणि आदिवासींमध्ये आणि विशेषतः ग्रामीण भागात. ओबीसी आणि फॉरवर्ड कास्ट जेव्हा शहरात येतात तेव्हा त्याचं दारिद्र्य खूपच कमी होतं आणि म्हणून शहरी मतदार जो आहे त्याला या सगळ्या शहरीकरणाचा वगैरे लाभ होताना दिसतो. की म्हणून भाजपचे जे मतदार आहेत हे प्रामुख्याने शहरी जातीच्या मुद्द्यांवर निवडणुका होत असतात, वेगळ्या भावनिक मुद्द्यांवर निवडणुका होत असतात. जेव्हा आर्थिक मुद्द्यांवर निवडणुका होतील आणि लोकांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांवर निवडणुका व्हायला लागल्या तर मला वाटतं हे खूप आश्वासक करणार आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण जवळपास गेले दोन तीन महिने लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा करत राहिलो, लोकनामा ही विशेष सिरीज केली. त्यातनं एक असं लक्षात आलं, वेगवेगळ्या सर्वेतनं लक्षात आलं, प्रोफेशनल कामातनं असं लक्षात आलं की यावेळची इलेक्शन ही बहुतांश ठिकाणी क्लासवरती गेली. गरीब विरुद्ध श्रीमंत अशा काही ठिकाणी इलेक्शन झाली. आर्थिक मुद्दे प्रामुख्यानं समोर होते, हे आपण सी एस डी एसचा जो सर्वे दाखवला, आपला जो सर्वे दाखवला त्याच्यातून समोर आले बेरोजगारी, महागाई. तर आर्थिक मुद्द्यांवरती निवडणूक होणं, विकास होणं, इनइक्वॅलिटी आणि पॉवर्टी हे सगळे मुद्दे निवडणुकीच्या वेळी कळीला समोर येणं, कळीचे मुद्दे म्हणून, या सगळ्याविषयी आज मला बोलायचं आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत प्रख्यात अर्थतज्ञ प्राध्यापक doctor Neeraj Hatekar sir. Sir, स्वागत आहे तुमचं थिंक बँकवरती परत एकदा. गेल्या वेळेला आपण बोललो त्यावेळी जरांगेंचं आंदोलन होतं, इनइक्वॅलिटीचा इंडेक्स होता, गरिबीतनं लोकांना बाहेर काढलं असं नीती आयोग म्हणत होतो. त्याच्यानंतर तुम्हीही एक वेगळा अभ्यास केला ज्याच्याविषयी आपण आता आधी शूटिंगच्या बोलत होतो. तर मला इथून समजून घ्यायचं आहे की तुमचा नवा अभ्यास काय आहे, काय सांगतो तो गरिबीबद्दल आणि असमानतेबद्दल.
आमचा नवीन आम्ही दोन गोष्टींचा अभ्यास केला आहे.
हो
एक तर नीती आयोगची जी आकडेवारी होती, म्हणजे नीती आयोगाने एक रिपोर्ट त्यांचा आला, त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार एकोणीस एकवीस या काळामध्ये साडे तेरा कोटी लोक दारिद्र्यातून बाहेर पडले आणि दोन हजार चौदा प तेरा चौदा ते दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये पंचवीस कोटी लोक दारिद्र्यातून बाहेर पडले.
हो हो बर.
हा नीती आयोगाचा. आणि मग ह्या पंचवीस कोटीचा फिगर बराच फिरला. आम्ही आकडेवारी पुन्हा तपासून पाहिली. मुळात ही आकडेवारी येते कुठनं, म्हणजे हा दारिद्र्याचा अर्थ काय होतो, तर हे बहुआयामी दारिद्र्य ही यू एन डी पीची संकल्पना आहे आणि त्याच्यामध्ये साधारण संकल्पना अशी असते की नुसतं आर् एखादं उत्पन्न किती आहे बघायचं नाही, तर त्याला घर आहे का, पाणी मिळतं का, आणि आरोग्याविषयीचे प्रश्न, निवारा वगैरे या सगळ्या गोष्टी एकत्र घ्यायच्या.
हो
नीती आयोग बारा निकष लावतं.
हो.
त्याच्यामध्ये बँक अकाउंट आहे का, आणि याच्यापासनं अगदी म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये अठरा वर्षाखाली कोणी मृत्यू झाला आहे का, कोणी शाळा दहावीपर्यंत शाळा सोडली आहे का, किंवा घर कशा स्वरूपाचं आहे, अशा सगळ्यावरनं ते निकष लावले. आणि नीती आयोगच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे हा डेटा कुठनं येतो तर demographic and health survey U N D P करते, अनेक देशांमध्ये करते दर पाच वर्ष चार पाच वर्षांनी. तो भारतातही होतो. भारतामध्ये साधारण बारा लाख स्त्रिया, सहा सव्वा सहा लाख कुटुंब, बारा लाख स्त्रिया आणि एक पाच सहा लाख पुरुष आणि अनेक लाख बालकं अशांचा तो डेटा सर्वे होतो. आणि त्या सर्वेवरनं मग हे निकष निष्कर्ष काढले.
बरोबर.
आम्ही या सगळा डेटा मिळवला आणि या सगळ्या डेटाचं पुन्हा रिकॅल्क्युलेशन केलं.
बर.
तेव्हा मला तीन चार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात आल्या. म्हणजे त्यातला एक निकष आहे की कुटुंबाला पुरेसा निवारा आहे का.
हम्म.
तर निवाऱ्याची व्याख्या यू एन डी पीने काय केली आहे, अपुरा निवारा असणे की तुमची जमीन मातीची शेणाची असेल किंवा भिंत आणि छप्पर हे गवताचं असेल, कुडाचं असेल, प्लास्टिकचं असेल, ॲस्बेस्टॉसचं असेल, लाकडाचं असेल, कार्डबोर्डचं असेल. नीती आयोग वापरताना एकच डेफिनेशन वापरतं. नीती आयोग वापरताना म्हणतं की तो अपुरा निवारा म्हणजे काय, तर ज्याची जमीन मातीची असेल आणि ज्याच्या भिंती आणि छप्पर कुडाचं असेल तरच त्याचा निवारा अपुरा मानण्यात येईल.
हम्म. हम्म.
आता आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा लक्षात आलं आपल्या धारावीत तर सगळी घरं पक्की असतात, यात तर एकही म्हणजे शहरी गरीब त्यात एकही बसणार नाही, कुडाच्या घरात कोण राहील मुंबईत.
हो. बरोबर.
आणि मग आम्हाला लक्षात आलं की हा निकष काही पुरा नाही आहे.
हम्म.
आणि ह्याच्याच बरोबर एक महत्त्वाचा निकष ह्यातला भाग यू एन डी पी आणि नीती आयोगाने टाळला आहे, तो म्हणजे घर पक्कं असू शकतं माझं, दहा बाय दहाची खोली, त्यामध्ये बारा माणसं राहतात ना, तर कंजेशन, अर्बन कंजेशनचं काय करणार? म्हणून आम्ही तो निकष थोडा बदलला. आम्ही म्हणालो की एखाद्याचं घर आपण निवारा अपुरा कधी मानू, जर त्याची जमीन मातीची असेल, त्याच्या भिंत छप्पर कुडाची असेल किंवा पत्र्याची असेल किंवा प्लास्टिकच्या पत्र कापड टाकलेलं असेल किंवा कार्डबोर्ड असेल किंवा राहणारी एकच खोली असेल आणि किमान सहा वयस्क माणसं त्यात राहत असतील किमान, तर आपण त्याला अपुरा मानायचा.
हो. हम्म.
ही आम्ही एक व्याख्या बदलली. दुसरी व्याख्या आम्ही अशी बदलली त्याची, दुसरा एक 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 क्रायटेरिया असा बदलला. नीती आयोगांनी एक स्वतःचा क्रायटेरिया घेतला यू एन डी पीच्या पलीकडे, मदर मॅटर्नल हेल्थ म्हणून. त्यात ते असं म्हणतात की एखाद्या कुटुंबामध्ये समजा बाळ जन्मलं असेल आणि किमान चार अँटीनेटल व्हिजिट झाल्या नसतील किंवा त्या बाळाचा जन्म प्रॉपर मेडिकल केअर घेऊन नसेल झाला, तर आपण त्या कुटुंबाला त्याबाबत असं वंचित मानायचं. मग आम्ही डेटा बघितला तेव्हा त्यात असं लक्षात आलं की पंच्याहत्तर टक्के कुटुंबामध्ये बाळाचा जन्मच झालेला नाही आहे.
हो.
डेटामध्ये. मग ह्यांचं म्हटलं नीती आयोग या कुटुंबांना काय करतात, तर ते त्यांना अवंचित धरतात. आता इथे गडबड होते ना, इथे प्रश्न निर्माण होतो की समजा आज मी अवंचित माझ्या घरात नसेल जन्म, पण उद्या जन्मलं बाळ तर या कंडिशन्स फुलफिल होऊन नाही झाल्या तर काय करायचं? म्हणून तो थोडासा आम्हाला अपुरा वाटला. मग ह्याच्याऐवजी आम्ही एक महिलांच्या आरोग्याविषयी ॲनिमियाचा निकष वापरला. म्हणजे त्या कुटुंबामध्ये जर रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये कुठलीही स्त्री अति किंवा मॉडरेट ॲनिमिक असेल तर आम्ही त्याला वंचित म्हणालो. आणि तिसरा बदल आम्ही असा केला की नीती आयोग काय करतं की हे हे हाऊसहोल्ड लेवलच्या डेफिनेशन आहेत ना, म्हणजे या घरात वीज नसेल, पाणी नसेल, तर मग ते घर घरकुल आपण, आणि मग हे माणसं मोजतात, म्हणजे क्ष माणूस हे विनायक, विनायकच्या बाबत किती निकष पूर्ण होतात, हां ह्या बारामध्ये विनायकच्या बाबत एक एक्स निकष पूर्ण होतात, मग विनायक त्यात बसतो की नाही वगैरे असं. पण विनायकवर समजा बारापैकी दहावरच डेटा असेल तर विनायकची एंट्री डिलीट करतात ते.
हम्म. हो.
हां, आता ह्याच्यामध्ये अडचण कशी आहे की शक्यतो जितकं तुम्ही गरीब आहात तितकं तुमच्यावर डेटा नसतो ना, त्यामुळे यात गरीब एक्सेसिव्हली डिलीट होतात.
हम्म. अच्छा.
मग आम्ही थोडं त्याबद्दल म्हणाल ठीक आहे, एखादं घरकुल जर बहुआयामी वंचित असेल तर त्या घरामध्ये राहणारे सगळे लोक बहुआयामी वंचित धरायचे आपण. आणि असे जेव्हा तीन निकष केले तेव्हा ही साडे तेरा कोटीची संख्या आली साडेसात कोटीवर
म्हणजे गेल्या दहा वर नऊ आठ वर्षामध्ये नीती आयोग म्हणत होतं की साडेतेरा कोटी लोक बाहेर आले.
बाहेर आले
तुम्ही असं म्हणताय की साडेतेरा नाही, साडेसात कोटी लोक बाहेर आले.
साडेसात कोटी. आणि पंचवीस कोटीचे जे आहे ते केवळ एक फिगमेंट ऑफ इमॅजिनेशन आहे, कारण तेवीस चोवीसला सर्वेच नाही आहे, तेरा चौदाला सर्वेच नाही आहे.
अच्छा.
नीती आयोगाने सरळ सरळ चौदा पंधरा ते एकोणीस वीस एकवीस या काळात ज्या रेटने धरली तो एक्सपोनेन्शियल रेट धरला आणि दोन्ही एक्स्ट्रापोलेट केले दोन्ही बाजूला, त्यामुळे तो पंचवीस कोटी हा फिगर प्युअरली काल्पनिक आहे.
ओके.
आणि हा मधला रेट आता निम्मा झाल्यामुळे तो फिगर पण निम्मा झाला, त्यामुळे तो बारा तेरा कोटीवर आला.
हम्म.
त्यामुळे एकतर मोठ्या प्रमाणात दारिद्र्य कमी झालेलं नाही आहे जे आहे ते. दुसरा भाग काय आहे की दुसरा भाग आपण म्हणतो की एवढ्या वेगात आर्थिक विकास वाढ होते, म्हणजे आपण साडेआठ टक्क्याने वाढतोय आता, भारत ही जगातली फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी.
हम्म.
आणि साधारण अर्थतज्ञांना समज आहे की जर वेगाने ग्रोथ वाढत असेल तर मग ते पर्कोलेशन होतं, गरिबी कमी होते वगैरे. तर आम्ही हाय डेटा तपासून बघितला की ग्रोथ होते म्हणजे नक्की काय होतं.
हम्म.
तर ग्रोथची आकडेवारी ही दरवर्षी दर दर क्वार्टरली मॉस्पीमधनं छापते, मिनिस्ट्री ऑफ सायन्स प्रोग्राम इम्प्लिमेंटेशनचं एक बुलेटिन येतं. आता ग्रोथ जी डी पी वाढतो म्हणजे काय, खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे आणि तो सगळ्या मॅक्रो इकॉनॉमिक ॲनालिस्ट मिस करतायत.
हम्म.
साधं उदाहरण देतो, gross value added at basic prices आणि G D P at market prices हे दोन महत्त्वाचे पॉईंट.
म्हणजे उदाहरणार्थ समजा अगदी साधं उदाहरण घेऊ, एक देश आहे, या देशामध्ये दुसरं काही होत नाही, फक्त ज्वारी उगवते समज.
हम्म.
आणि आपण असं गृहीत धरू फॉर सिम्प्लिसिटी की ही ज्वारी काही खर्च न करता येते. समजा दहा किलो ज्वारी या देशात आली आणि ती दहा रुपये किलोने विकली, तर इथे मूल्यवर्धन किती झालं?
हम्म.
दहा रुपये इंटू दहा म्हणजे शंभर रुपये मूल्यवर्धन झालं, कारण कॉस्ट काहीच नाही. आता समजा ही ज्वारी कुठल्या गिरणीला विकली आणि तिथे परत असं करू की वेस्टेज काही नाही, डेप्रिसिएशन काही नाही, तिथे समजा त्याने त्या दहा किलो ज्वारीचं दहा किलो पीठ केलं आणि बारा रुपयाला विकलं, तर एकशे वीस रुपये टोटल व्हॅल्यू, इनपुट कॉस्ट शंभर रुपये, मग व्हॅल्यू ॲडिशन ट्वेंटी रुपीज. आणि फायनली या ज्वारीचे आपण भाकऱ्या केल्या आणि ह्याच्या भाकऱ्या झाल्या असे पंचवीस आणि प्रत्येक भाकरी आपण आठ रुपयाला विकली, म्हणजे ते दोनशे रुपये व्हॅल्यू आउटपुट झाली. एकशे वीस रुपये इथे कॉस्ट झाली बदली, ऐंशी रुपये मूल्यवर्धन झालं. म्हणजे टोटल मूल्यवर्धन केलं शंभर रुपये प्लस वीस रुपये प्लस ऐंशी रुपये, दोनशे रुपये मूल्यवर्धन झालं, व्हॅल्यू ऑफ फायनल आउटपुट. ह्याला म्हणतात gross value added basic prices. आता ह्याच्यावर समजा दहा टक्के जी एस टी लागला भाकरीवर, तर दोनशे वीस रुपये झाले.
हम्म.
दोनशे वीस रुपये is G D P at market prices.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला जो डेटा रिपोर्ट करतील तो दोनशे वीस रुपये. जी डी पीचे दोन कंपोनंट आहेत, एक तर gross value added basic prices म्हणजे ॲक्च्युअल सेवांची किती निर्मिती झाली आणि वरनं टॅक्सेस किती. आता आपण जर डेटा बघितला, मॉस्पीच्या वेबसाईटवर जो डेटा बघितला की बा या वर्षीचा जो प्रॉव्हिजनल एस्टिमेट्स आहेत त्यात आठ पॉईंट दोन टक्के आहेत, बरोबर.
हम्म.
जी डी पी ग्रोथ आहे आठ पॉईंट दोन टक्के आणि सगळे खुश झाले आठ पॉईंट दोन टक्के. पण तो जर काळजीपूर्वक बघितला तर जी gross value added basic prices हा सहा पॉईंट नऊ टक्क्यावरनं सात पॉईंट दोन टक्क्यावर आला आहे आणि टॅक्सेस वाढीचा रेट दहा टक्क्यावरनं एकोणीस टक्क्यावर गेला.
हो.
म्हणजे इन्क्रीजिंगली, कारण काय होतं आहे की आपल्या देशामध्ये tax G D P ratio वाढतो आहे ना, टॅक्स कंप्लायन्स आहे आणि टॅक्स जी डी पी ratio वाढत असल्यामुळे जी डी पी ऑटोमॅटिक वाढतो, G D P at market prices.
हम्म.
त्यामुळे ॲक्च्युअली ग्रोथ आपल्याला दिसते तेवढी नाही आहे. ॲक्च्युअली ग्रोथ ही सात पॉईंट टक्क्यावरनं आठ पॉईंट दोनवर गेलेली नाही आहे. ॲक्च्युअल ग्रोथ फक्त सहा पॉईंट नऊवर सात पॉईंट दोनवरच गेलेली आहे. त्यामुळे ॲक्च्युअल ग्रोथ आपल्याला जी वाटते की इतक्या मोठ्या वेगाने अर्थव्यवस्था वाढते तर मग लोक खुश का नाहीत, हा एक भाग झाला.
तर इथं फक्त एक मिनिट थांबवतो. खूप लोक टॅक्स देत आहेत का लोक खूप टॅक्स देत आहेत? हा जो दहाचा एकोणीस टक्के झाला तो.
एक तर टॅक्स कंप्लायन्सच वाढतोय, म्हणजे डायरेक्ट टॅक्सेसचं पण कलेक्शन वाढतं आहे, स्पेशली पर्सनल इन्कम टॅक्स आता वाढतो आहे, त्याचं कंप्लायन्स वाढतो आणि आणि जी एस टीचं कंप्लायन्स वाढतो आणि जी एस टीचं कलेक्शन पण वाढतं आहे.
अच्छा, म्हणजे खूप लोक खूप टॅक्स देतात म्हणून असं आहे.
हां हां आणि हा जो रेट आहे हा वाढीचा रेट हा जी डी पीच्या वाढीच्या रेटी दरापेक्षा जास्त आहे ना, त्यामुळे तो रेशो वाढतो आहे आणि त्यामुळे G D P at market prices आणि G D P at basic price याच्यामध्ये फरक पडतो आहे.
Got it.
हा एक झाला. दुसरा एक मुद्दा आहे ज्याच्यावर सगळे बोलत आहेत, म्हणजे आता बोलायला सुरुवात झाली आहे. कसं होतं की real G D P growth आता यावर्षी जर तू बघशील की नॉमिनल जी डी पी हा साधारण नऊ पॉईंट सहा टक्के वाढलेला आहे, रिअल जी डी पी आठ पॉईंट दोन टक्के वाढला आहे. दोन्हीमधला फरक म्हणजे इन्फ्लेशन.
हो.
म्हणजे इन्फ्लेशन फक्त एक पॉईंट चार टक्केच आहे का? नाही ना.
हो.
हे कशामुळे होतं आहे की आपण जेव्हा नॉमिनल जी डी पी काढतो, वरनं रिअल जी डी पी काढतो, त्याला इन्फ्लेशनसाठी ॲडजस्ट करायला लागतं. जगभर डबल डिफ्लेशन मेथड असते.
अच्छा.
डबल डिफ्लेशन हे काय करतात की बेसिकली आपला जी डी पी हा व्हॅल्यू ॲडेड असतो, मगाशी बघितलं तसं, म्हणजे value of output minus value of input.
हो.
आता व्हॅल्यू ऑफ आउटपुट ॲडजस्ट करताना त्याला आउटपुट प्राइसेसने ॲडजस्ट केलं पाहिजे, व्हॅल्यू ऑफ इनपुट करताना इनपुट प्राइसेसने ॲडजस्ट केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आपल्याकडे आउटपुट प्राईस इंडेक्सच नाही आहे, त्यामुळे आपण सगळंच ॲडजस्ट होलसेल प्राईस इंडेक्सने करतो.
अच्छा.
आणि wholesale price index an index of inputs, not an index of outputs.
हम्म.
त्यामुळे महागाई आंतरराष्ट्रीय तेलाच्या किमती वगैरे कमी झाल्या की होलसेल प्राइसेस कमी होतात, आपला रिअल जी डी पी आपोआप वाढतो.
हो.
जर आउटपुट प्राइसेस वापरायचा प्रयत्न केला, म्हणजे आउटपुट प्राइसेस is what, आता उदाहरणार्थ त्या सगळ्यात जवळ जाणारा कन्झ्युमर प्राइस इंडेक्स हा तर साडेचार टक्क्याने वाढतोय. मग साडेनऊ टक्के, नऊ पॉईंट चार मायनस चार पॉईंट पाच टक्के तर पाच टक्क्याच्या आसपासच येते. त्यामुळे मला असं वाटतं की आपला आठ पॉईंट दोन टक्के हा वास्तव जी डी पीचा ग्रोथ रेट नाही आहे, आपला सर सहा साडेसहा टक्केच आहे.
हम्म.
आणि त्यामुळे आपल्याला वाटतं तेवढ्या वेगाने अर्थव्यवस्था वाढत नाही आहे.
ओके.
हा एक महत्त्वाचा भाग. दुसरा भाग असा आहे की अर्थव्यवस्था वाढते तरी त्याचे जे फ्रु फा फळ ती जी फळं आहेत ती सगळ्यांना मिळत नाही.
हम्म.
म्हणजे आता जो वर्ल्ड इनइक्वालिटी लॅबचा थॉमस पिकेटीचा एक नवीन रिपोर्ट आला आहे भारताविषयी, वर्ल्ड, त्याचं नाव आहे rise of the billionaire Raj म्हणून.
बर. Rise of the billionaire Raj.
Raj हा मार्च चोवीसमध्ये आला, आत्ता आत्ता अगदी ताजा आहे, मार्च काय एप्रिल चोवीसमध्ये ॲक्च्युली.
आत्ता.
तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की भारतामध्ये जी उत्पन्न विषमता आहे, वेल्थ उत्पन्न आणि मालमत्तेची विषमता ही ब्रिटिश काळात सुद्धा नव्हती एवढी जास्त, आणि ही गेले दहा पंधरा वर्ष वाढते.
बर.
म्हणजे आत्ताच वाढते असं नाही, हा एकोणनव्वदपासून ही प्रोसेस सुरू आहे, नव्वद नव्वदच्यापासून, पण गेल्या काही वर्षामध्ये जास्त वेगाने ॲक्सेलरेट झालेली आहे. आता इथे एक गंमत आहे, म्हणजे भारतामध्ये विषमता वाढते की नाही याच्याविषयी अनेक वाद आहेत.
हम्म.
साधारण भारतामध्ये विषमता मोजायला जिनी इंडेक्स वापरतात.
बर.
जिनी इंडेक्स म्हणजे आणि तो कुठे वापरतात, तो कसा वापरतो ह्याच्यावर आपला निष्कर्ष काय आहे हे ठरतं.
बर.
म्हणजे आता बरेचसे लोक काय करतात, नॅशनल सॅम्पल सर्वेचा कन्झम्पशन एक्सपेंडिचर डेटा येतो, आता तेवीस चोवीसला आता आला, नंतर अकरा बाराचा होता, तर त्याच्यावर जेव्हा हा वापरला जातो जिनी इंडेक्स, तेव्हा आपल्याला भारतात विषमता कमी झालेली दिसते.
बर.
हां, पण त्याच्यावरनं पण तो लक्षात घ्यायला पाहिजे की तो कन्झम्पशनचा डेटा आहे, त्याचे दोन मर्यादा आहेत.
हम्म.
एकतर कन्झम्पशनचा डेटा डेटामध्ये विषमता कमी होते याचा अर्थ काय की असं येऊ शकतं की ॲस्पिरेशन्समुळे गरिबांना च्या ॲस्पिरेशन्स वाढले असतील, त्यांना काही गुड्स चांगले विकत घेतात, भले कर्ज काढत असतील, पण या वस्तू विकत घेऊन त्यांचे कन्झम्पशन लेवल्स वर येतात, पण याचा अर्थ असा त्यांची इन्कम्स वाढली आहेत. आणि दुसरं, हे हाऊसहोल्ड सर्वे जे असतात ना, ते टॉप जे वरचे इन्कम्स असतात त्यांच्या घरी कोण जातच नाही. म्हणजे आपल्या गेटेड कम्युनिटीजमध्ये कोण एन एस एस ओवाला येत नाही, मला सर्वे करून द्या, मी तुम्हाला अर्धा तास द्या, मी तुम्हाला किती रुपये तेल घेतलं, किती दूध घेतलं वगैरे, काय कोणी येत नाही. त्यामुळे वरच्या लेवलची इन्कम्स त्याच्यामध्ये नसतात, कन्झम्पशन त्याच्यामध्ये नसतात, डेटाच नसतो आणि त्यामुळे ते अंडर एस्टिमेट करतात कन्झम्पशन. मग वर्ल्ड इनइक्वालिटी लॅबने काय केलं की या कन्झम्पशन डेटावरून इन्कम डेटा एस्टिमेट केला. तो करता येतो कारण साधारण दोन हजार चार पाच आणि आठ अकरा बारासाठी आपल्याकडे दोन्हीचा डेटा आहे आणि बरेच लोक कन्झम्पशन असलं की मग त्यावरनं हाऊसहोल्डचं इन्कम किती असेल हे कळतं.
हम्म.
तो फॉर्म्युला वापरून एन एस एस ओवरनं जिथे कन्झम्पशन डेटा होता तिथे इन्कम डेटा त्यांनी एस्टिमेट काढले आणि इन्कम टॅक्स डेटावरनं वरच्या इन्कम ब्रॅकेट्सचे काढले.
काढलं. ओके.
आणि मग त्याच्यातून त्यांना लक्षात आलं की अरे वरच्या एक टक्क्याचा इन्कम शेअर तर वाढतो आहे आणि खालच्या पन्नास टक्क्याचा इन्कम शेअर कमी होतो आहे.
हम्म.
आता हे ऑब्झर्वेशन महत्त्वाचं एवढ्यासाठी आहे की ह्यानी काय होतं की वरचा एक टक्का जो खर्च करतो, ज्या प्रकारचा खर्च करतो, त्या खर्चातनं त्याचा जे उपभोगाचा पॅटर्न असतो तो hi tech, high value added, बऱ्याच वेळा इम्पोर्टेड, अशा ज्या गोष्टी असतात ज्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होत नाही, स्थानिक अर्थव्यवस्थेत होत नाही.
होत नाही.
म्हणजे उदाहरणार्थ लक्झरी हाऊसिंग जेव्हा होतं तेव्हा स्थानिक कडिया, स्थानिक पेंटर अशा तऱ्हेचे रोजगार निर्माण होत नाहीत, ते सगळं हायटेक असतं.
हम्म.
किंवा म्हणजे गमतीने म्हणायचं तर अंबानीच्या प्री वेडिंगमध्ये पैसे रिहानाला मिळतात, आपल्या लोकल बँडवाल्याला किंवा लोकल केटरला मिळत नाहीत.
हम्म. बरोबर.
या गावातल्या लहान माणसं जेव्हा लग्न होतं तेव्हा त्याची इन्कम इतर बाजूला जातात. तर होतंय काय की वरच्या एक टक्काचा जो खर्च आहे तो एका विशिष्ट सायकलमध्ये फिरतो आणि खालच्या पन्नास टक्क्यांमध्ये मात्र त्या प्रमाणात इन्कमच जनरेट होत नाही, कारण त्यां ते ज्या वस्तू निर्माण करतात त्याला मागणी नसते आणि ही मागणी नसल्यामुळे मग पुढे त्यांचे इन्कम जनरेट होत नाहीत आणि पुढे रोजगार निर्माण होत नाही.
बरोबर. हम्म.
त्यामुळे खालच्या पन्नास टक्क्यांमध्ये काय होतंय, विशेषतः टायर थ्री सिटीज आणि याच्या पुढे की शेतीवर आता अवलंबून राहता येत नाही, शेतीतनं पुरेसं उत्पन्न मिळत नाही, शेतीबाहेर उत्पन्नाचे स्रोत काय आहेत, तर मग तिथे मुळात मागणी कमी असल्यामुळे लहान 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 उद्योग, म्हणजे रस्त्याच्या कडेला वडापावचं दुकान, भजीचं दुकान, काय चालेल ते, पाणीपुरी चालली तर पाणीपुरी, केळ्याची गाडी चालली तर केळ्याची गाडी, अशा प्रकारचे ज्याला आम्ही ओन अकाउंट एंटरप्राइज म्हणतो.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये मग भावाचा मुलगा आला मदत करायला, तर अनपेड फॅमिली वर्कर. म्हणजे ॲक्च्युली रोजगार कमी होतोय सगळं म्हणताय ते चुकीचं आहे. आपण डेटामध्ये बघितलं तर रोजगार एम्प्लॉयमेंट वाढते, Unemployment कमी होते, पण त्याला अजून डिग डाऊन केलं तर असं दिसतं की Unemployment एम्प्लॉयमेंट वाढते कुठे, तर एम्प्लॉयमेंट प्रामुख्याने आपल्याला हे जे अनपेड फॅमिली वर्क आहे आणि सेल्फ एम्प्लॉईड आहेत याच्यामध्ये वाढते. आणि सेल्फ एम्प्लॉईड वर्कर्समध्ये त्या दुकानचा सरासरी इन्कम किती आहे? सोळा सतरा हजार रुपये वर्षाला. अनपेड फॅमिली वर्कर्सचा प्रश्न येत नाही. तिसरा कॅज्युअल वर्कर्स आहेत, त्यांचं साधारण सहा ते आठ हजार रुपये महिन्याला उत्पन्न, याच्या सत्तर ऐंशी टक्के अर्थव्यवस्था संपते. त्यामुळे मग खाली पैसे फिरत नाही. आणि Unemployment जी म्हणतात ना, म्हणजे त्यामुळे लोकांना काय वाटतं, महागाई हा क्रिटिकल मुद्दा नाही आहे. मुळात इन्कम जेवढे कमी आहेत की जमत नाही आहे उत्पन्नाचं, तो हिशेबच बसत नाही. आणि त्यामुळे मग तो एक जो तिथे डिस्कंटेंट आहे आणि अंतर्गत जो राग आहे त्याचा, तो मला वाटतं या इलेक्शनमध्ये आपल्याला तो दिसलेला आहे. पण एक सांगतो, हा ही जी निवडणूक आहे ही आर्थिक मुद्द्यावर झाली हे खूप मला खूप आश्वासक वाटतं आहे. कारण आर्थिक मुद्द्यांवर निवडणूक, आता जातीच्या मुद्द्यांवर निवडणुका होत असत, वेगळ्या भावनिक मुद्द्यांवर निवडणुका होत असत, पण आपली लोकशाही अधिक सक्षम कधी होईल? जेव्हा आर्थिक मुद्द्यांवर निवड निवडणुका होतील आणि लोकांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांवर निवडणुका व्हायला लागल्या तर मला वाटतं हे खूप आश्वासक करणार आहे.
सर, पण असं असं नसतं का की मी कुठेतरी वाचलेलं की जितका देश प्रगत होतो तिथल्या मधल्या एका फेजमध्ये इनइक्वॅलिटी येतेच. मग तशी आत्ता आपल्याकडे फेज आहे का, पहिला मुद्दा. आणि हे जे टॉप वाढतायत आणि बॉटम कमी राहतायत हे पूर्वी नव्हतं इतिहासात, म्हणजे त्यावेळेला पण वेगवेगळे उद्योजक होते, त्यांचं तेच तसंच होतं ना?
नाही, कुझनेट्स म्हणजे तू जे म्हणतोयस त्याला कुझनेट्स कर्व म्हणतात.
अच्छा.
म्हणजे कुझनेट्स कर्व, सायमन कुझनेट्सने काही डेटा, ते स्पेशली युरोपियन कंट्रीजचा डेटा वापरून त्याने असं बघितलं, त्याने असं मांडलं होतं की जशी अर्थव्यवस्था वाढते, सुरुवातीला विषमता कमी असते, अर्थव्यवस्था विषमता वाढते आणि अर्थव्यवस्था एका टप्प्याच्या पलीकडे गेलं की कमी होते. पण हेच त्याचं मॉडेल समजा युरोपियन डेटाच्या पलीकडे केलं तर तो तसा शेप मिळत नाही.
बर.
उलट मिळतं की जर इनिशियल कंडिशन्स इनइक्वालिटीच्या जास्त असतील तर भविष्यात ग्रोथ कमी वेगाने होते.
अच्छा.
म्हणजे इनिशियल इनइक्वालिटी आणि सबसिक्वंट ग्रोथ यांचं निगेटिव्ह रिलेशनशिप. आता जे लेटेस्ट लिटरेचर आहे, कुझनेट्सचे मॉडेल आहे फक्त युरोपियन ओ सी डी देशांसाठी लागू होतं.
हो.
जर तो डेटा सेट वाढवला तर त्याच्यामध्ये ते मॉडेल मिळत नाही.
बरं बरं.
त्यामुळे आणि हां, पूर्वीपासून विषमता होती खरं आहे, पण मला वाटतं एकतर टेक्नॉलॉजी, म्हणजे टेक्नॉलॉजी आणि एकूणच आपल्या बाजारपेठांचं बदलतं स्वरूप आणि बाजारपेठांमध्ये होणारं कॉन्सन्ट्रेशन ह्याच्यामुळे म्हणजे पिकेटीचा जो डेटा भारताविषयी आहे तो तर असं दाखवतो की ब्रिटिश काळांमध्ये सुद्धा जितकी इनइक्वालिटी होती त्याच्यापेक्षा जास्त इनइक्वालिटी आता आहे. म्हणजे त्याच्या मेथडॉलॉजीवर वगैरे प्रश्न विचारू शकतो, सगळे डिबेट्स असू शकतात.
शंका घेतली. हा.
डेटा भारतातलाच वापरला आहे, त्यामुळे कुठली तरी परकीय संस्था आहे असं नाही आणि debates can always go on. पण हा मुद्दा जो आहे हा मला वाटतं धोरणकर्त्यांनी सुद्धा तो विषमतेचा गांभीर्याने घेण्याची गरज आहे आणि तो पॉलिटिकली आता दिसायला लागला आहे.
सर, हेच मी पुढे घेऊन जातो पॉलिटिकल ह्याच्या बाबतीत.
हो
असं म्हणतात की भारतात फक्त क्लास चालत नाही आणि फक्त कास्टही चालत नाही, कास्ट प्लस क्लासवर काहीतरी होतं असं राजकीय विश्लेषक म्हणतात. मला असं विचारायचं आहे, तुम्ही जो अभ्यास केला त्याचं काही कास्ट वाईज बायफर्गेशन किंवा जिओग्राफी वाईज बायफर्गेशन आहे का?
आहे ना. म्हणजे आम्ही जो आता मल्टी डायमेन्शनल पॉवर्टीचा अभ्यास केला त्यात आम्हाला असं दिसलं की भारतातलं जे दारिद्र्य आहे हे प्रामुख्याने दलित आणि आदिवासींमध्ये आणि विशेषतः ग्रामीण भागात दलित आणि आदिवासींमध्ये प्रामुख्याने कॉन्सन्ट्रेटेड आहे.
हो, त्याच्याबद्दल. हम्म.
इवन इवन ग्रामीण भागातले ओबीसी तुलनेने गरीब आहेत.
अच्छा.
आणि इंटरेस्टिंगली कसं होतं की जेव्हा एस सी आणि एस टी हे शहरात येतात तेव्हा त्यांचं दारिद्र्य कमी होतं.
हम्म. बर.
फॉरवर्ड जेव्हा पण ते किती होतं तर ते सिमिलर होतं, खूप कमी होत नाही. म्हणजे बारा तेरा टक्के सध्या आहे हेडकाउंट रेशो त्यांचा, तो एक सात आठ टक्क्यावर येतो. ओबीसी आणि फॉरवर्ड कास्ट जेव्हा शहरात येतात तेव्हा त्यांचं दारिद्र्य खूपच कमी होतं आणि म्हणून शहरी मतदार जो आहे त्याला या सगळ्या शहरीकरणाचा वगैरे लाभ होताना दिसतो.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि मगाशी आपण चर्चा करतो त्यात मला हा मुद्दा आता असं जाणवतोय की म्हणून भाजपचे जे मतदार आहेत हे प्रामुख्याने शहरी
हम्म.
आणि नॉन गरीब, मायग्रेटेड वगैरे अशा स्वरूपाचे मतदार आहेत, त्यांना ते फायदे मिळालेत.
हम्म. हम्म.
पण शहरांपासून आपण जेवढं दूर जाऊ तेवढं आपल्याला ग्रामीण भागांमध्ये असंतोष आणि परिस्थितीचा लाभ न मिळालेले लोक प्रामुख्याने जाणवतात.
हम्म. हम्म. कारण म्हणजे याचा अजून एक इंडिकेटर असा की यावेळच्या निवडणुकीत एस सी राखीव जागांमध्ये बहुतांश ठिकाणी भाजपचा पराभव झाला अक्रॉस the nation.
बरोबर बरोबर असू शकतं, नक्की असू शकतं, कारण त्या ठिकाणी इतका फरक नाही झालेला आहे.
मग याला हे कारण असू शकतं. हम्म.
कॉन्सन्ट्रेशन अजून गरिबीचं एस सी आणि एस टी विशिष्ट ग्रामीण भागामध्ये म्हणजे लक्षणीय आहे ते.
ओके.
म्हणजे मला वाटतं शहरी भागांमध्ये शहरी फॉरवर्ड कास्टचा जो हेडकाउंट रेशो आहे तो दोन ते तीन टक्के आहे. आणि हेडकाउंट रेशो म्हणजे दारिद्र्य रेषेखाली मल असलेल्या गरीब असलेल्या कुटुंबांचं प्रमाण, टक्केवारी, हां टक्केवारी ही जर दोन ते तीन टक्के आहे.
बर, हेडकाउंट रेशो म्हणजे? ओ, टोटल त्या समाजाच्या लोकांपैकी. हम्म.
पण ग्रामीण गरिबांच्या भागामध्ये आदिवासींमध्ये हे प्रमाण जवळजवळ पंधरा टक्के आहे. इतका लक्षणीय फरक आहे.
हम्म, हम्म, हम्म. सर, असंच धर्माबाबतीत आहे, म्हणजे मी थेटच विचारतो की यावेळी हिंदू मुसलमान, विशेषतः मुसलमान समाजाने एक गठ्ठा भाजप विरोधी मतदान केलं असं म्हणतात.
हो.
याच्या राजकीय कारणांची आम्ही खूप चर्चा केली. असं काही आहे का की मुसलमान समाजाला विकासाचा पुरेसा लाभ मिळालेला नाही म्हणून ते उलटं मतदान करतात आणि फक्त हे धर्मावर नाही?
पण आता आपण जर आकडेवारी बघितली तर सर्वात कमी बहुआयामी दारिद्र्य कोणाकडे आहे तर ते इंटरेस्टिंगली आपल्याला दिसतं ख्रिश्चन.
बर.
हां, तुलनेने कमी बा बहुआयामी दारिद्र्य आहे, बहुतेक हा शहरी समाज आहे. नंतर हिंदू आहेत, तिसरा क्रमांक मुसलमानांचा आहे आणि चौथा बौद्धांचा आहे.
अच्छा,
म्हणजे बौद्ध आणि मुस्लिम समाज हा अजूनही दारिद्र्याच्या बाबतीत तळाशी आहे आणि त्याचा हा परिणाम कदाचित आपल्याला दिसला असेल.
ओके,
त्यामुळे प काही राज्यांमध्ये दारिद्र्य वाढलं आहे, पंजाबमध्ये वाढलं आहे आणि पंजाबमध्ये आपल्याला त्याचा परिणाम दिसला लगेच.
बर. हम्म हम्म कुठल्या कुठल्या राज्यात वाढलंय?
पंजाबमध्ये वाढलं आहे आमच्या नावाप्रमाणे, हरियाणात वाढलं आहे काही प्रमाणात, नंतर नॉर्थ ईस्टमध्ये मिझोराममध्ये वाढलं आहे, मणिपूरमध्ये मणिपूरमध्ये वाढलं आहे.
हम्म तुमच्या या नॉर्म्सनुसार? बर बर
अर्थात तिथे संघर्षाचे वगैरे प्रश्न आहेत.
हो, बरोबर आहे.
केरळमध्ये मार्जिनली वाढलं आहे, केरळमध्ये खूप कमी होतं त्यामुळे अगदीच माय अगदीच त्याच्यामध्ये मायनर वाढ.
त्याच्यात लो बेसचा इफेक्ट.
पण दुसरीकडे यू पीमध्ये कमी झालं आहे बहुआयामी दारिद्र्य, तरी पण तिथे
बर, युपीमध्ये दारिद्र्य कमी झाले तरी सुद्धा सत्ताधारी पक्षाला फटका आहे.
तरीसुद्धा फटका बसला आहे. त्यामुळे असं वन टू वन मॅपिंग त्याच्यात नाही आहे, पण तो महत्त्वाचा एक अँगल तर असणार आहे. finance minister म्हणाल्या होत्या की लोक कर्ज घेतात याचाच अर्थ त्यांना आपण पुढे कर्ज परत देऊ शकू याची खात्री असणार, म्हणून ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे touchwood, I hope she is right. पण तसं जर नसेल तर मग आपण एक मोठ्या टिकिंग बॉम्बवर बसलो आहोत.